ॲम्ब्युलन्स आणून ठेवले इथं आम्ही. त्यांना माहित आहे जय चालवतंय गाडी, आज काय करायचं आहे. ग्रामपंचायत नाही, सॉरी नगरपंचायत झाले आता. काय भारी सजवले बघा. तुम्ही उद्या किती थर लावण्याचा प्रयत्न करणार?
उद्या आम्ही शक्यतो जय जवानला हरवायचा प्रयत्न करू. दहा थर लावायचा प्रयत्न आहेत आमचे इथं हे.
नमस्कार मित्रांनो, मी यश झडवे, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे पंधरा ऑगस्ट. पहिले तर सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि कालच आमचं ठरलेलं की कॉलेजमध्ये जाऊया झेंडावंदनला, तिथेच निघालोय सकाळ सकाळ रेडी होऊन. तर आता गाडी घेऊ आपली हायाबुसा आणि जाऊ डायरेक्ट कॉलेजमध्ये. चला आता डायरेक्ट कॉलेजमध्ये भेटू. हो ना, आले हो जयच्या घरी. जयला गेला, जय काय अजून उठलाय नाही, बघू काय करतय जय. तो अजून आंघोळ करतोय. फायनली जय पण आलेला आहे. आता डायरेक्ट जाऊ कॉलेजमध्ये. मला असं वाटतंय झेंडा वंदन सगळा झाला असेल, त्यानंतर आम्ही चाललो. हा आमचा राम रायडर बघा. चला आता डायरेक्ट भेटू कॉलेजमध्ये, let's go. सकाळ सकाळी हा बघा, हा कुणाल मांडवकर इकडं बाजारात पोरी बघायला घेऊन आलाय. या दिवस तरी सोडायचा, आज आपण स्वतंत्र झालो, तो तरी दिवस सोडायचा. तर सकाळ सकाळ इथं बाजारात घेऊन आलाय. कशाला आले कुणाल बाजारात आपण? राऊंड मारायत. झेंडा वंदनची तयारी जोरात चालू आहे रे. नगरपंचायत जवळ चल. आणि हा आपली ग्रामपंचायत नाही, सॉरी नगरपंचायत झाले आता. काय भारी सजवले बघा, खतरनाक वाटते. आणि आता कुठे जायचं कुणाल? आता जाऊ डायरेक्ट कॉलेजमध्ये. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि हा ब्लॉग आज काय कृष्ण काय कृष्ण जन्माष्टमी आहे, त्याचं पण दाखवेल तुम्हाला. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला आता डायरेक्ट कॉलेजमध्ये जाऊ. चला चला तर मित्रांनो, आलोय आता शाळेमध्ये, शाळे नाही कॉलेजमध्ये. जाऊ आतमध्ये. मला वाटतं इकडे सगळी तयारी पण झालेली आहे. जाऊ आतमध्ये, आपण पुढून जाऊ. चला तर भावानो, झालेला आहे झेंडावंदन वगैरे व्यवस्थित झालंय सगळं. हे काय कवायत ना, हा हे कवायत चालू आहे.
ही जी ड्रॉइंग आहे इथे पूर्ण कोळणकर सरांनी काढले ड्रॉइंग. आता इथून नगरपंचायतला जाऊ, नाहीतर तिथून जर झालंच मन तर तहसीलला पण जाऊ, दाखवतो तुम्हाला. पण आमचा प्लॅन नगरपंचायतपर्यंतच आहे, कारण की आम्हाला घरी काम आहे, म्हणजे हे आपल्या भावाला काम आहे डेकोरेशनची, त्यामुळे लवकर घरी जायला लागते. चला आता डायरेक्ट भेटू नगरपंचायत. रिक्षा बघू शकतात, एक खतरनाक अशी रिक्षा गेले. आपली हायाबुसा काढते आणि आता जाते हो. हा बघा ड्रायव्हर आहे आमच्या हायाबुसाचा ओनर. चले लवकर. हे बस जय जय चालवते म्हणजे आता मला वाटतं शेवटचं घे असेल वाटतं पंधरा ऑगस्ट. आरामात चालव हे. हम्म, चल आरामात चालव.
माझा माझा हॉर्न आहे गाडीला.
हम्म चला आता डायरेक्ट जाऊ नगरपंचायत मध्ये. फुल सेफ्टी आहे आमच्या इथं. जर जैनी पाळला तर समोरच अँब्युलन्स आहे बघा, लगेच अँब्युलन्स आणून ठेवले इथं आम्ही. त्यांना माहित आहे जय चालवतंय गाडी, आज काय करायचं आहे. जय काय वाटतंय तुझ्या ड्रायव्हिंग बद्दल? पक्का ड्रायव्हर आहेस काय? आपला अगोदरच आलेत, कशी काय आली काय माहित, पण आले अगोदरच.
गाडी कुठे इकडे आणतो, तिथे गर्दी होते.
ए इथं नको लावू ए. तर आलोय आता तहसील जवळ आणि इथनं तलगड बघा कसला भारी दिसतंय, खतरनाक खतरनाक. किल्ल्यावर जायला पाहिजे एकदा. जयने आपली गाडी हा गाडीने हायाबुसा पार्किंगला लावले, तर जाऊ चला. तर मित्रांनो चालले आता तहसीलला. काय थांबायचा प्लॅन नाही, फक्त जातोय आणि परत रिटर्न घरी जाऊ, कारण की आता पाऊस पण येत आहे. जातो बघतो चला. तर आलोय आता घरी. तहसीलला काय आम्ही गेलो नाही, गेलो म्हणजे गेलो आणि परत आलो, कारण की पाऊस येत होता खूप, म्हणून आम्ही काही थांबलो नाही. आणि आता भेटू डायरेक्ट रात्री, कृष्ण जन्माष्टमी आहे ते दाखवतो तुम्हाला. चला आता भेटू डायरेक्ट रात्री. तर मित्रांनो रात्रीचे साडे अकरा वाजलेत. आता आपण जाऊ मंदिरामध्ये, ते कृष्ण जन्माष्टमी काय आहे ते साजरी करायला. तर ही आपली गावातली सगळी मंडळी आहे आणि ही आपली हे आम्ही आहोत, हा ओम कदम, आर्यन आणि हा पियुष आणि चहापत्ती, कच्ची चहापत्ती खाल्ली त्यांनी, आता साखर खाते. आता आता काय कृष्णाला काय अं, पाळण्यात घालायचंय असं काहीतरी आहे. चला दाखवतो तुम्हाला पण. मला वाटतंय आता घड्याला तर वाजलेत, किती वाजलेत रे पिवल्या?
किती वाजले तुम्हाला सांगतो, अकरा वाजून बत्तीस मिनिटं झाली.
किती वाजले? अकरा वाजून बत्तीस. बरोबर बारा वाजता त्याला पाळण्यामध्ये घालणार कृष्णाला. आणि हा जो आहे आपल्या गावातला दुसरा ब्लॉगर आहे कल्पेश वाडवल मधून, त्याला पण सबस्क्राईब करा. जसं आपल्याला सपोर्ट करताय तसं त्याला पण सपोर्ट करा. आणि
इंटरव्ह्यू चालू आहे कल्पेश आता. माझ्या शिव्या असतात.
भावानो उद्या इथं दहा तर लावायचे आहेत, किती दहा तर लावायचे, त्याचीच तयारी चालू आहे. तर अं, पियुष, अं, उद्या तुम्ही किती थर लावायचा प्रयत्न करणार? दहा थर. तर तुम्ही उद्या किती थर लावण्याचा प्रयत्न करणार?
उद्या आम्ही शक्यतो जय जवानला हरवायचा प्रयत्न करू. दहा थर लावायचा प्रयत्न आहेत आमचे. इथं हे हे दाखव आपलं सभामंडप, इथं झोपणार आहोत आम्ही आणि दहा थर लावण्याचा प्रयत्न करू.
हा हा झोप म्हणजे झोप.
आमचा टॉपर असणार आहे महादेव सानप.
महादेव महादेवदा, तू या वर्षीचा टॉपर आहेस, तर तुला काय वाटतंय? भीती भीती वाटते का? नाही ना, अजिबात नाही. मला
त्याला काय नाही वाटत.
त्याला काही नाही वाटत, तो बिंदास आहे, कारण की तो भोईरवाडीतला आहे. आणि इथं आम्ही झोपून थर लावणार आहोत काहीतरी नवीन.
लावणार आहोत. आता बारा वाजले झोपून तर लावणार आहोत. फक्त दहा इतके लावणार आहोत. दहा इतके.
दहा एक्के तुम्ही कधी बघितलं पण नसेल, आज दहा एक्के लावणार आहेत. चला तर आता जाऊ,
हजार रुपये दिले नाही तर बेस्ट ठेवायला.
चला आता जाऊ डायरेक्ट मंदिरामध्ये आणि काय ते कंटिन्यू करू. आणि हा आपला जो हा मंदिर आहे बघून घ्या. तर भावानं रात्रीचा एक वाजलाय, आता व्हिडिओ करतो एंड आणि आता भेटू परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि सोबत तुमच्या भावाला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. चला.